पुण्यात राज ठाकरेंच्या सभेवर अवकाळीचं सावट. तासाभराच्या पावसानं सभास्थळी पाणीच पाणी, तर पुणे शहरालाही मोठा फटका. राज्यात दिग्गज नेत्यांच्या सभांवर अवकाळी पावसाचा सावट. उद्धव ठाकरेंचा जालना दौरा रद्द, तर शरद पवारांची पुण्यातली सभा रद्द. नंदुरबारमधल्या सभेत नरेंद्र मोदींची शरद पवारांना एनडीएत येण्याची ऑफर, तर जनमत बघून मोदी अस्वस्थ असल्यानं वक्तव्य, शरद पवारांचं प्रत्युत्तर. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात महायुतीला मोठा धक्का बसण्याची शक्यता. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नरहरी झिरवळ शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या व्यासपीठावर, भास्कर भगरे यांच्या प्रचार बैठकीला उपस्थित. दाभोलकर हत्या प्रकरणात 5 पैकी 3 आरोपींची निर्दोष सुटका. शरद कळसकर, सचिन अंदुरेला जन्मठेप, तर निर्दोष सुटलेल्या तीनही आरोपींविरोधात हायकोर्टात जाणार, हमीद दाभोळकरांची माहिती. ऐन निवडणुकीत केजरीवालांना मोठा दिलासा. 1 जूनपर्यंत अंतरिम जामीन, खटल्यावर काहीही न बोलण्याचे आणि 2 जूनला शरणागती पत्करण्याचे निर्देश. अक्षय्य तृतीयेच्या मुहूर्तावर सोन्याला झळाळी. राज्यात 500 कोटी तर मुंबईत 300 कोटींची उलाढाल होत असल्याचा अंदाज. गेल्या 24 तासात सोन्याच्या दरात 1000 रुपयांची वाढ.